मैं ज़हीब वज़ीरुद्दीन काजी रह, रहने वाला ढोकी का. हमारी ज़मीन है दो सौ पचहत्तर गट नंबर में. तो टोटल ज़मीन हमारे दादा के नाम पे साढ़े बारह एकड़ थी. उस पर हमारे बाबा ने अढ़ाई एकड़ पे नाम लगाए थे. मेरे बाबा मैयत हैं काजी वज़ीरुद्दीन मुजफ्फरुद्दीन, जिनका नाम सात बारह में है ऑलरेडी. तो अढ़ाई एकड़ पे नाम लगाए. बाद में हमारे चाचा ने क्या करे, दो दो हिस्से करे दस एकड़ में. ये दोनों संगनमत करून चार सौ बीसी से नाम लगा लिए अ, नाम लगा लिए. फिर बाद में से मैंने उसके ऊपर कानूनी कार्रवाई की. फिर एस डी ओ के पास मैंने एप्लीकेशन दिया. एप्लीकेशन में मैंने पूरा नमूद किया है उनके बारे में. तो एस डी ओ साहब ने पिछले साल एक रिज़ल्ट दिया था उसके ऊपर, मेरे जैसा हो गया वो, मतलब उनका काम चार सौ बीसी का था, इसलिए उनका फिर रद्द हो गया. फिर उन्होंने और चार सौ बीसी करके डिप्टी कलेक्टर के पास में इस पे फिर से कार्रवाई चालू की. तो अब डिप्टी कलेक्टर ने भी रिज़ल्ट दिया है तीस एक दो हज़ार पच्चीस को, जिसमें उन्होंने कहा है कि जो भी वक्फी ज़मीन है दो सौ पचहत्तर गट नंबर की, उसके ऊपर जामा मस्जिद का नाम आएगा और बाकी तीसरे कॉलम में वक्फ प्रतिबंधित सत्ता प्रकार ऐसे आएगा. तो इन्होंने बार बार हर बार जितनी भी बार सरकार की तरफ से बीमा और अनुदान आया है वो चार सौ बीस करके, उसके पास मेरा प्रूफ भी है, चाहे उनका बॉन्ड भी है, उन्होंने बॉन्ड के थ्रू चार सौ बीसी करके मेरे बाबा के नाम पे जो भी अनुदान और पीक बीमा आया था हर बार उठा के खाया है. उसका भी जो कार्रवाई है मैंने कोर्ट में डाला है उनके बारे में, वो भी चार सौ बीसी कर रहे हैं. अब मुझ अब मैं आगे की कार्रवाई औरंगाबाद से करने वाला हूँ.
ठीक है, अभी जो आपको आदेश मिला है वो किस प्रकार का आदेश मिला और ये पूरी जो अ, अभी तक की कार्रवाई है ये किसने की और आपको अब क्या आदेश मिला है कलेक्टर ऑफिस की तरफ से?
हाँ, मेरे जो बाबा के भाई हैं, दो भाई हैं, सलाउद्दीन और रईसुद्दीन, उनका उनका कहना ये है कि हम मालक हैं पूरी ज़मीन के, हालांकि ज़मीन है वक्फ बोर्ड की.
हम्म, अच्छा.
वक्फ बोर्ड इसमें इंटरफेरेंस नहीं कर रहा है कुछ भी, इसलिए ये लोग मनमानी कर रहे हैं और हम थोड़ा कमज़ोर रहने की वजह से फ़ायदा उठा लिए. इसलिए अब मैं कानूनी तौर पे जो भी है कानूनी तौर पे कर रहा हूँ. मैं आपको इसका रिज़ल्ट बताता हूँ. इसका रिज़ल्ट है फेरफार, मैं मराठी में पढ़ता हूँ इसको. मौजे ढोकी, तालुका जिल्हा धाराशिव येथील शेतजमीन गट नंबर दोनशे पंच्याहत्तर ज्याचा फेरफार क्रमांक त्रेपन्न सत्तावीस उपविभागीय अधिकारी यांनी केलेला रद्दचा आदेश कायम ठेवून न्याय निर्मी निर्णयातील निष्कर्षमध्ये नमूद केल्याप्रमाणे वाद मिळकतीचे हक्कपत्रिकी दाखल मुतवल्ली व अन्य खाजगी व्यक्तीचे नावे कमी करून इतर अधिकारात वक्फ प्रतिबंधित सत्ता प्रकार अशी नोंद घेण्यात घेण्याचे उपविभागीय अधिकारी धाराशिव करण्या करण्याचे अपर जिल्हाधिकारी धाराशिव यांचे आदेश. ये
ठीक आहे, असे आदेश तुम्हाला कलेक्टर ऑफिसमधून भेटण्यात आले आहेत. याची पूर्ण जी कारवाई होती आणि पुन्हा आपल्याला काय सांगितलेलं आहे?
भेटले भे हे आमचे मी दोन हजार एकोणीसला आमचे वकील साहेब डॉक्टर फे फेरोज ॲडव्होकेट फेरोज इसाक शेख यांच्याकडून मी कारवाई केलेली आहे आणि मी सतत फॉलोअप घेत असतो याचं.
ठीक आहे, किती वर्षानंतर आपल्याला न्याय भेटला होता, काय आपल्याला अधिकार देण्यात आले,
न्याय बघा, माझे वडील मयत आहेत दोन हजार तेराला, सत्तावीस ऑगस्ट दोन हजार तेराला ते मयत आहेत. तरी मी मी त्यावेळेस छोटा होतो म्हणून मी कारवाई केलेली नाही. आज आजपर्यंत दोन हजार तेरापासून आजपर्यंत जे आहे आमची आई पण फॉलोअप घेत होती. आम्ही नंतर मी दोन हजार एकोणीसला मी आणि आई मिळून हे कारवाई केली आणि दोन हजार सव्वीस तीस जानेवारी दोन हजार सव्वीसला हे रिझल्ट आलेला आहे.
काय रिझल्ट आलाय?
तेच के जे खाजगी नावे आहेत ते खाजगी नावे वगळून सातबारा कोरा करून घेण्याबाबत
ठीक आहे, मग आता आपल्याला न्याय भेटला, आपली काय प्रतिक्रिया, काय वाटतं आपल्याला? प्रशासन किती वर्षानंतर आपल्याला न्याय दिला प्रशासनाने?
प्रशासनचा मी खूप आभारी आहे आणि प्रशासन सतत मला हेल्प करत होतं आहे. याच्यामुळे हे हे तर प्रशासनाचं काम आहे, पण हे चारशे वीस जे दिशाभूल करून प्रशासनाची दिशाभूल करून हे कार्य करत आहेत ना, त्यांना कडी कडी सजा भेटावी, माझी हे नम्र विनंती आहे.
ठीक आहे, मग ह्यांच्या विरोधात आपण अपील दाखल करणार आहात का की चारशे वीस केलं आहे
हां, नंतर आता याच्या पुढचा प्रोसेस माझा औरंगाबादला आहे, ते ते पण मी कारवाई करणार आहे. आणि ते त्यांनी एक अजून एक चारशे वीस काय केलेत, कुणाचेही परवानगी न घेत, न कलेक्टरची ना कोणत्याही संबंधित कार्यालयास परवानगी न घेता त्यांनी पक्के बांधकाम वक्फ जमीनचे केले आहे. त्यावरही मी कडी हे कारवाई करणार आहे.
जागेवरतीच बांधकाम आहेत का पूर्ण?
Yes yes correct. ते ते पूर्ण वक्फ जमीन आहे, ढोकीमध्ये जे इनाम जमीन आहे ना, पूर्ण वक्फ जमीन आहे आणि त्याच्यावर त्यांनी पक्के बांधकाम केलेत.
ठीक आहे, आता जो आपल्याला आदेश देण्यात आलेला आहे जिल्हाधिकारी कार्यालयामधून, काय आदेश दिला आहे आणि आता तुम्ही औरंगाबादला का जात आहे?
बघा, हे तर कसं होतं, पहिलं आदेश जे आलं ते एस डी ओचं त्यांनी रद्द केले, त्यांचं फेरफार जे त्यांनी चारशे वीस करून अ, घेतले होते ते रद्द केले. आणि ह्याच्यात ना ढोकीमध्ये जे तलाठी होते दोन हजार एकोणीसला बालाजी गरड, त्यांच्यावरही मी कारवाई केलेली आहे. ते ते पण केस चालू आहे हे सिव्हिल कोर्टात चारशे विधीमध्ये त्यांचंही नाव आहे. आणि हे जे म, निकाल लागलेला आहे, पहिला निकाल दोन हजार तेवीसला लागलं होतं एस डी ओकडून, उपविभागीय अधिकारी. नंतर त्यांनी अ, अपील केले डिप्टी कलेक्टरला. तिथं डिप्टी कलेक्टरने पण हे आदेश दिले की यांचे नावे कमी करून खाजगी नावे मुतवलीचं नावही कमी करून यांचे नावे कमी करण्यात यावी व सात बारा वाईट करण्यात यावं, अशी त्यांनी अ, अ, निकाल दिलेला आहे. आता हे प्रोसिजर काय आहे, एस डी ओ, then त्याच्यानंतर डिप्टी कलेक्टर आणि त्याच्यानंतर अ, कमिशनर कमिशनर औरंगाबाद, इथं मी अपील करणार आहे.
कलेक्टर. ठीक आहे, आता मग हे कमिशनर औरंगाबादला आपण अपील करणार आहे, जी शेवटची अपील असेल आणि तिथूनही आपल्याला न्याय भेटेल अशी अपेक्षा आहे.
येस येस, बरोबर, करेक्ट आहे, ॲब्सोल्युटली करेक्ट.